ज्या विद्यार्थ्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतराव पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी सरळ सेवेमार्फत पदभरतीसाठी ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज मागवले होते. या विद्यार्थ्यांची परीक्षा ही 31 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रावर ऑनलाईन स्वरूपामध्ये घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेबाबतचे ॲडमिट कार्ड लवकरच IBPSच्या संकेतस्थळावर म्हणजेच 23 डिसेंबर 2025 रोजीपासून उपलब्ध झाले आहेत. एकाच सत्रामध्ये ऑनलाईन म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असून प्रवेशपत्रावरती ज्या सूचना दिल्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित रीड करून परीक्षा केंद्रावरती वेळेवरती उपस्थित राहणे गरजेचं आहे. GMC Miraj hall ticket link description बॉक्समध्ये देण्यात आली आहे.